श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या म्हणजेच वार गुरुवार या दिवशी आलेले आहे भाऊबीज. भाऊबीज हे आपल्या बहीण आणि भावाच्या प्रेमाच्या नात्यांचा एक सण आहे. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्य आणि सुखी जीवनाची प्रार्थना करते. या दिवशी यमदेव आणि यमुना नदीची पूजा करण्याची पद्धत आहे. अशा परिस्थितीमध्ये भाऊबीजेची योग्य तारीख आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर आपण लावला तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल, गरिबी संपेल असा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाचा दुसरा दिवस म्हणजेच बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होतो आणि ही तारीख तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल. परिणामी भाऊबीज हे तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी भावाला ओवाळण्याचा शुभ मुहूर्त म्हणजेच काळ हा अशा पद्धतीने असणार आहे. दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या भावाचं औक्षण जे आहे तर ते करू शकता. या दिवशी असं म्हणतात की एकदा यमुनेने तिचा भाऊ यमराजाला त्याच्या घरी बोलवले. यमराजानेही आपल्या बहिणीचं आमंत्रण स्वीकारले. जेव्हा तो त्याच्या बहिणीच्या घरी पोहोचला तेव्हा तिच्या आदराने तो खूप प्रसन्न झाला. भावाला निरोप देताना यमुनेने त्याला नारळ भेट दिला. यमराजाने याचे कारण विचारले तेव्हा यमुना म्हणाली, हा नारळ तुम्हाला माझी आठवण करून देत राहील. यामुळे काही ठिकाणी भावाला नारळ देण्याची परंपरा ही आपल्याकडे आहे. भाऊबीजेच्या शुभ दिवशी भावाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. टिळक लावण्यासाठी भावाच्या डोक्यावर अक्षदा टाकाव्या. सुपारी आणि सोन्याच्या दागिन्याने भावाला ओवाळावे. साखर किंवा मिठाई तोंडामध्ये गोड काहीतरी खाण्यासाठी द्यावे. दिव्याने आरती करावी. अशा पद्धतीने भाऊबीज जे आहे तर ते आपल्याला साजरी करायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी पृथ्वी तलावरील ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या दिवशी केलेल्या सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळत असतं. तर उद्या म्हणजेच गुरुवार भाऊबीज या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तो पैसा संपूर्णपणे खर्च होऊन जात असेल, वाईट शक्ती किंवा वाईट दोष जे आहे तर ते आपल्या घराला लागलेली असेल, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या तयार होत असेल, घरामध्ये त्या माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या स्थिर राहत नसेल, पती पत्नीमध्ये सतत एकोपा जर राहत नसेल, भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर त्या होत असेल. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या इच्छा आपल्या शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा मग धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, मुलांची, पतीची, घराची प्रगती ही कुठेतरी थांबून गेलेली असेल, त्याचबरोबर घरामध्ये दुःख आणि दारिद्र्याचा सामना जर आपल्याला करावा लागत असेल किंवा आपल्या आजूबाजूला अशी काही लोकं राहतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि काय होतं की त्यामुळेच आपल्या घरामध्ये त्यांची जी नजर आहे तर ती लागते आणि घराला नजर दोषाचा त्रास हा सहन करावा लागतो. वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करतात आणि हा जो शत्रूंचा त्रास असतो हा सर्व त्रास दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो करायचा आहे. असा हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवाळीमध्ये सर्व ठिकाणी आपण दिवे लावत असतो, कारण दिवा हा देवतांना आकर्षित करून घेत असतो. दिवा हा आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधकाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती ह्या नष्ट होतात आणि त्याचबरोबर घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न होत असतं. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत किंवा आपल्या ज्या काही अनेक अडचणी आहेत ना, तर त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये हे जे काही छोटेसे प्रभावी उपाय किंवा सेवा असतात तर त्या करायच्या असतात. उद्या घरामध्ये काही प्रभावी सेवा करायच्या आहेत, त्यामध्ये घरामध्ये लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसाचं पठण आवर्जून करा, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, यांचा जर तुम्ही सेवा केल्या तर एकतर ह्या उपायांनी आपली वाचा सुधारते आणि त्याचबरोबर घरातील नकारात्मकता सुद्धा नष्ट होत असते. आता हा दिवा आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे तर ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर गव्हाच्या पिठाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. नसेल शक्य, नसेल टाइम तर मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. कडेने जे चार चार रेषा असतात तर त्याही दोन दोन रेषा द्यायच्या, मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायचे. त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला त्या स्वास्तिकवरती ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून आता ह्या दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि एक कापूर जो असतो तर तो घालायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर हा दिवा ठेवायचा आहे. देवांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील ज्या काही अडचणी, अडथळे, दुःख, संकट आहे तर ते दूर कर. तुमची कृपा अखंड माझ्या घरावरती, माझ्या मुलाबाळांवरती, पतीवरती असू दे अशी प्रार्थना करायची आहे. माझ्या कुटुंबावरती असू दे अशी देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची. आणि त्यानंतर आपल्याला तिथे बसून काही सेवा करायच्या आहेत. तर कोणती सेवा करायची आहे, तुम्हाला एकदा ललिता सहस्रनामचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. आता जर तुम्हाला ललिता सहस्रनाम वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं म्हणजेच यूट्यूबवरती तुम्ही लावून दिलं आणि फक्त तुम्ही देवासमोर बसले तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर दिवा शांत झाला की दिव्यातलं जे काही आपण साहित्य घातलेलं आहे तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. दिवा परत स्वच्छ करून तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. असा हा अगदी साधा सोपा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या भाऊबीजेच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. त्याचबरोबर उद्या आपल्याला ज्यावेळेस आपण भावाचं औक्षण करणार आहोत त्यावेळेस नारळ हे आवर्जून आपल्या हातामध्ये असावं आणि ते भावाला द्यावं. यामुळे भावाची जी काही इडापिडा असते तर ती सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते आणि त्याचबरोबर दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं, गरिबी संपून जाते. असा हा प्रभावी उपाय आहे. ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्यासुद्धा करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.